काष्टा साडी कटिंग करण्यासाठी इथे मी दोन मीटर असं अस्तर घेतलं आहे. उंचीमध्ये असं जसं अस्तर आपण विकत फोल्ड करून आणतो तशीच त्याची घडी घालायची आणि सीटचा तिसरा पार्ट घ्यायचा. जसे आपण प्लाझो कटिंग करतो ना सेम तसंच कटिंग ह्याचं करायचं आहे. आणि ह्याचं कटिंग करताना इकडेही सीटचा तिसरा आणि क्रॉच एरियाकडेही सीटचा तिसरा एवढं मेजर घ्यायला लागतं. आता इथं थोडं कमी पडत होतं साईज जास्त असल्यामुळे, तर मी हा थोडा कमी पडणारा पार्ट घेतला आणि तो जॉईंट करून घेतलेला आहे. ह्याचा मी फुल व्हिडिओही अपलोड करते, तो तुम्ही उद्या अपलोड करणार आहे, तो तुम्ही नक्की पहा. आता इथे मी तयार करून घेतला आणि हे अस्तर कटिंग करून घेतल्यानंतर सगळ्यात अगोदर आपण पदर कट करून घ्यायला लागतो. तो पदर जेवढी आपली हाईट आहे त्याच्या डबल घ्यायचा आणि पंधरा इंच असा तिरका कटिंग करून घ्यायचा असतो. तो मी इथे कटिंग करून घेतला आहे. तिरका कटिंग करून घ्यायचा कारण बॅक साईडनं जो आपल्याला कासुट्याची साईड असते तिथून हा जॉईंट होतो आणि फ्रंट साईडला येतो, त्यामुळे थोडा तिरका पार्ट हा कटिंग करून घ्यायला लागतो. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला अस्तरच कटिंग करून घ्यायचा आहे. अस्तर कट अस्तर कट झाल्यानंतर पदर कटिंग करून घ्यायचा आहे. आता इथं मी बघत होते ही साडी साडेपाच मीटरची होती आणि त्याचा ब्लाऊज पीस कट केला नव्हता, तर त्यात बसतंय का, जसं बसतंय तसं मी कटिंग करून घेतला. हा पार्ट आपला मस्तानी साडीचा आहे आणि त्याला मी ह्या साडीला मी लेस जॉईन करणार होते, तर लेस जॉईन करून मस्तानी साडीचा जो जेवढा लागणार आहे तेवढा पार्ट कट करून घेतला साडीचा आणि त्याला अशा मस्तानीच्या प्लीट पाडून घेतल्या. आता हा प्लीट पाडून घेतल्यानंतर त्याला फिक्स करावं लागतं, नाही तर त्या हलतात सारख्या, म्हणून ह्या मी फिक्स करून घेते. आता इथं वरच्या बाजूने अगोदर प्लीट पाडून त्याला डायरेक्ट शिलाई मारून घ्यायची असते. आता ह्या प्रत्येक प्लीटला शिलाई मारावी लागते, शिलाई नाही मारली तर तो पार्ट हलला जातो. ह्या साडीमध्ये आपण मस्तानीही करू शकतो आणि राजलक्ष्मी साडीही करू शकतो अशाच प्र प्रकारच्या प्लीटमध्ये, फक्त फोल्डिंगचा एक वेगळा पार्ट असतो. आता ही प्रत्येक प्लीट पकडून तिला असं शिलाई मारून घ्यावी लागते आणि ही जिथे बसतीये तिथेच अशी तिरकी शिलाई मारून घ्यावी लागते. आता ही शिलाई मारत असताना ना खालची एक प्लीट आणि वरची एक प्लीट अशी तिरकी ठेवून शिलाई मारायची आणि प्रत्येक प्लीटला शिलाई मारल्यामुळे तो असा पार्ट नीट बसला जातो. असा काहीसा मस्तानीचा रेडी झालेला आहे तो प्लीटचा. आता इथे मी पदरालाही लेस लावून घेतली. खूप सुंदर अशी साडीला लुक आला ह्या लेसमुळे. आता काष्टाला लेस लावून घेते. ते काष्टाला लेस लावताना एकच काष्टा सिंगल काष्टा आहे, पण मला त्याचा डबल काष्टाचा लुक द्यायचा होता म्हणून मी ते डबल लेस लावून घेतली, कारण साडी आपली कमी असल्यामुळे तेवढ्यात आपल्याला ॲडजस्टमेंट करावं लागतं आणि काष्टा इथे रेडी आहे. आता ह्याचा उरलेला पार्ट मी स्टिचिंगचा दुसऱ्या शॉर्टमध्ये दाखवते, काष्टा साडीचा, तोही तुम्ही नक्की पहा.